नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनपासून ते पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या गाडी नंबर अकरा डबल शून्य नऊ Sinhagad Express ह्या रेल्वेचे आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या गाडी नंबर अकरा शून्य दहा Sinhagad Express ह्या रेल्वेचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी शनिवार दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा डबल शून्य नऊ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते पुणे जंक्शन Sinhagad Express ही railway Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S M T ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी पाच वाजून पन्नास मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चार तास लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण अकरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकशे एक्क्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला टू एस आणि सी सी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे सी एस एम टी आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी यू एन ई. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी पाच वाजून पन्नास मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांनी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि ठाणे ह्या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सहा वाजून तीस मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढील प्रवासासाठी निघते आणि कल्याण ह्या रेल्वे स्टेशनवर सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संध्याकाळी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं ही रेल्वे थांबते आणि पुन्हा सहा वाजून पन्नास मिनिटांनी संध्याकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि कर्जत ह्या रेल्वे स्टेशनवर सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संध्याकाळी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सात वाजून तीस मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर आठ वाजून अठरा मिनिटांनी रात्री पोहोचते. या स्टेशनवर ही रेल्वे दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा आठ वाजून वीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि चिंचवड ह्या रेल्वे स्टेशनवर आठ वाजून चोपन्न मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबून पुन्हा आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि पिंपरी ह्या रेल्वे स्टेशनवर आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी रात्री पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एक मिनिटं थांबते आणि रात्री नऊ वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व खडकी ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर देखील ही रेल्वे एक मिनिटं थांबते आणि नऊ वाजून दहा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व शिवाजीनगर ह्या रेल्वे स्टेशनवर नऊ वाजून चोवीस मिनिटांनी रात्री पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं ही रेल्वे थांबते आणि नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर नऊ वाजून पन्नास मिनिटांनी रात्री ही रेल्वे पोहोचते. तेव्हा ह्या रेल्वेने एकूण एकशे एक्क्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर अकरा शून्य दहा पुणे जंक्शन ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Sinhagad Express. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तीन तास आणि पन्नास मिनिट लागतात.
ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण दहा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि एकशे एक्क्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला टू एस आणि सी सी या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शिवाजीनगर ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी पोहोचते. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सहा वाजून तेरा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि खडकी या रेल्वे स्टेशनवर सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबून पुन्हा सहा वाजून वीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि पिंपरी या रेल्वे स्टेशनवर सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एक मिनिटं थांबते आणि सहा वाजून तीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व चिंचवड ह्या रेल्वे स्टेशनवर सहा वाजून चौतीस मिनिटांनी सकाळी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एक मिनिटं थांबते आणि सहा वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर सात वाजून तेरा मिनिटांनी सकाळी पोहोचते. या स्टेशनवर ही रेल्वे दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा सात वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व कर्जत या रेल्वे स्टेशनवर आठ वाजून एक मिनिटांनी सकाळी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनिटं थांबते आणि आठ वाजून तीन मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पुन्हा पुढच्या प्रवासाला निघते व कल्याण या रेल्वे स्टेशनवर सकाळी आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनिटं थांबते आणि आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते व मुंबई दादर सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ही रेल्वे थांबते व नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढील प्रवासासाठी निघते व छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी सकाळी पोहोचते. तेव्हा एकूण एकशे एक्क्याण्णव किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.